हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. संधी प्रकाश पडलाय आणि थोडंसं वेगळं वातावरण वाटते. पाऊस नाही आलेला, पावसाचं वातावरण झालेलं, पण पाऊस काय आला नाही आणि संधी प्रकाश पडलाय, त्यामध्ये झाडं पण खूप छान दिसत आहेत. म्हणून म्हटलं चला थोडंसं शूट करूया. कसला वाढलंय, एवढी भारी आले ना हे. अजून काय मला लावायचं झालं नाही, कारण. नमस्कार सगळ्यांना, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. गेले 4 ते 5 दिवस झाले कमेंटला मी रिप्लाय पण दिला नाही आहे आणि आज एक व्हिडिओ मी पोस्ट केला आहे, म्हणजे माहेराहून काय काय आणला हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ ना शुक्रवारचा होता आणि तो मी 4-5 दिवस झाले पोस्ट केला नव्हता. कारण पण तसंच होतं, पाडव्या दिवशी एक दुःखद घटना घडली आणि त्यामुळे मग पाडव्याचा व्हिडिओ पण काय आम्ही केला नाही आणि 2-3 दिवस असेच गेले. मग म्हटलं चला आपण बॅक टू रुटीन, आपले नवीन व्हिडिओ तयार करायचे, जे जुने व्हिडिओ आहेत ते पोस्ट केले पाहिजेत. 2-3 दिवस मी, 2-3 नाही 4 दिवस तरी कुठल्याही कमेंटचा रिप्लाय दिला नाही. आज बसून आत्ता सगळ्या कमेंटना रिप्लाय दिला आहे. हेअर डोनेशनच्या व्हिडिओला भरपूर अशा कमेंट होत्या. बऱ्याच ताई म्हणत असतील की म्हणजे आम्ही हिला कमेंट करतोय पण ही काही रिप्लाय वगैरे देत नाही आहे. तर रिप्लाय देण्याच्या मनस्थितीमध्ये मी नव्हतेच, कारण गावी जायला लागलं आणि त्यानंतर मग आता बॅक टू रुटीन, आपले रेग्युलर जे काय असतील व्हिडिओ वगैरे तर ते सगळं चालू राहणार आहे. चला हे एक अपडेट द्यायचं होतं. आणि जास्त म्हणजे तुम्ही म्हणाल की एवढे सगळे व्हिडिओ केले, पाडव्या दिवशीचा व्हिडिओ कसा काही नाही आला, कारण त्याच दिवशी काही म्हणजे गोष्टी असतात की आपण नाही करू शकत. तर त्या दिवशी आम्हाला जायला लागलं गावी, त्यामुळे मग काही त्या दिवशीचा व्हिडिओ नाही आला. आणि आत्ता बघा, आज आहे मंगळवार, हां मंगळवार आहे. तर आजचा संध्याकाळचं टायमिंग आहे हे. छान असं ना संधी प्रकाश पडला आहे. म्हटलं चला आता व्हिडिओ शूट करूया आपण. आणि काही कमेंटला बसून मी इथंच उत्तरं पण दिले, तर आत्ताचा व्हिडिओ शूट करायला घेतला. वातावरण बघा किती छान झालं आहे, सगळं असं पिवळं पिवळं दिसायला लागले, मस्त असं वातावरण झालं आहे. पाऊस येतोय नाही येतोय काय माहीत नाही. म्हटलं चला थोडंसं तुम्हाला पण एक व्ह्यू दाखवूया. सायंकाळ होत आलेली आहे, तर 6:45 वाजलेत, जवळजवळ 6:45 वाजलेत, पण असा प्रकाश वेगळा आणि छान असा पिवळा पिवळा दिसायला लागला आहे. म्हणून म्हटलं चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता मला दिवे लागण्याचं टायमिंग आहे, देवघरामध्ये दिवे पण लावायचे. आपला तुपाचा आणि तेलाचा दिवा असतो.
झाडांना पाणी घातले आज सकाळीच. हे बघा, मस्त असं हा वेल पण मला थोडंसं सेट करायचं आहे. थोडंसं सुकल्यासारखा नाही झालेला, पण मधली मधली पानं गेलेली आहेत आणि हा वेल मस्त असा आहे. एक चक्कर मारते इकडून तिकडून. आणि आपले सोनू मोनू होते तर ते पण मी काढून टाकलेत, कारण मोडलेली दोन्ही पण झाडं ती पाडव्याच्या आदल्या दिवशी 6च्या दरम्यान ती झाडं काढून टाकली. आणि आता तिथं सॉंग ऑफ इंडियाची एक कुंडीमधलं झाड आहे तर ते ठेवले, दाखवते तुम्हाला. चला, थोडीशी सोनू मोनूची जागा दाखवते. झाडं दोन्हीही काढल्यामुळं तिथं एकदम मोकळं मोकळं झालं आहे. आणि मी आता दोन कुंड्या ठेवलेल्या आहेत. अगदीच रिकामं रिकामं वाटायला लागले आणि कसं तरीच दिसते, कारण इतकी सवय झालेली ना झाडांची. अगदी बाहेर पायरीवर आलं की झाडांवर अगदी माझा तरी अलगद हात फिरायचा. आता हे सॉंग ऑफ इंडियाचं एक आहे थोडंसं मोठं कुंडीमधलं झाड, तर हे मी तात्पुरतं ठेवलं आहे. आणि हा आहे सोनूचं बघा, याला फुटा फुटतील अशी आशा आहे, फुटतील नक्कीच. परत एकदा सोनू येणार आहे आपल्याकडं, तर आशा करते मी. आणि आल्यानंतर मी पुन्हा छान असं त्यांची जोपासना करणारच आहे. आत्ता बागेचा लूक काहीसा असा दिसत आहे, थोडासा मोकळा मोकळा. हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. सायंकाळचं टायमिंग होत आलं आहे आणि आता माझं चाललं आहे इथं कॉफी बनवायचं चाललं आहे. कॉफी आणि बिस्किट असं खायचं आहे. आणि त्यानंतर काय करणार आहे हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. मी बऱ्याच वेळा मनीप्लांट दाखवले, तर ते मनीप्लांट मला कुंडीमध्ये लावायचं आहे. केवढी कुंडी आहे काय आहे तर बघायला मिळणारच आहे तुम्हाला पुढं, कारण मनीप्लांट खूप मोठे झालेत आणि उन्हामुळं ना ते खाली सगळे असे फरशीवरती पसरलेत, सुकू पण शकतात फरशीमुळं, म्हणजे सुकू शकतात म्हणजे ते जळू शकतात पानं. त्यामुळे मला ते ट्रान्सफर करायचे आहेत कुंडीमध्ये आणि छान अशी कुंडी तयार करायची एक मनी प्लांटची. आवाज खूप जास्त येतो, खूप म्हणजे खूपच. चला, आता चहा नाही, कॉफी केल्या. त्या तुम्ही पण सगळेजण कॉफी घ्यायला आहे. बघा, मस्त अशी कॉफी घेते, त्याच्यासोबत बिस्किट घेणार आहे मी. थोडासा मोह झाला बिस्किट खायचा. तर हे कोणतं बिस्किट आहेत माहीत नाही, पण छान आहेत चवीला, मला आवडले. गुड्डे पण नाही आहेत, पण हे वेगळेच कुठले तरी आहेत, असे थोडेसे क्रंची आहेत. आता हे मी 2-3 घेतले, 3 घेतलेत, अजून एक घेते कारण साईज एकदम छोटी आहे बिस्किटची. अजून एक आहे इथं माझ्याकडं पुडा.
चला, कॉफी आणि बिस्किट खाऊया आणि त्यानंतर मग मनी प्लांटचं आपल्याला छान अशी कुंडी तयार करायची. कॉफी वगैरे घेतल्यानंतर परत आता मी आले इथं बाहेर अंगणामध्ये. मनीप्लांट बघू शकता, कुंद्याची कुंडी आहे ती, कुंद्याचं रोप आहे म्हणजे झाड आहे छान असं झुडूप, फुलं छान लागतात कुंद्याला. आणि हे झाड तरी कुंद्याचं माझ्याकडं जवळजवळ 10 वर्षापेक्षा जास्त झाले ह्या कुंडीला, म्हणजे कुंडी आणि झाड हे 10 वर्षापूर्वीचं आहे. छान असं ते ना प्रत्येक वर्षी मी कटिंग करते आणि परत छान त्याला फुटं फुटतात. आणि हा मनीप्लांट बघा, त्या मोठ्या कुंडीतनं इकडं तिकडं खाली असा इतका पसरला आहे. मला पाडव्या दिवशी हा मनीप्लांट सगळा काढायचा होता आणि 2-3 कुंड्या तयार करायच्या होत्या, पण त्या दिवशी काही जमलं नाही, अचानक गावी जायला लागलं, त्यामुळं ते राहून गेलं. मी ठरवलेलं पाडव्या दिवशी मला इथं ह्या छान कुंड्या तयार करायच्या आहेत, म्हणजे दुपारच्या नंतर असं करायचं ठरवलेलं, पाडव्या दिवशी आपण मनीप्लांट लावूया, पण ते तर काही शक्य झालं नाही. आणि आता हे बऱ्याच पाडव्यानंतरचा एक 6-7 दिवसानंतरचा हा व्हिडिओ आहे. आणि इथं मला ना इतकं ते गर्द झाडीमध्ये आत मनी प्लांटची मुळी गेल्यात, लवकर मला सापडतच नव्हती. आता एक सापडली मुळी, काढते मी आता हे एक रोप यातलं. वेगवेगळी रोपं आहेत ही सगळी, 5-6 इकडच्या बाजूला तिकडच्या बाजूला वेगवेगळी, आणि इतकी सुंदर आलेत ना की त्यामधनं मला काढू पण वाटत नव्हती, पण काय करणार, कुंद्याचं झाड ते एवढं असं गजबज असं भरगच्च आहे ना की त्यामध्ये मनीप्लांट मला वरती चढवता येणारच नव्हता आणि उन्हानं नंतर ते वाळणार आहे हे पण मला माहिती होतं. एक कुंडी तर मी शिल्लक ठेवलेली आणि यामध्ये सुद्धा पॉटिंग मिश्रण चांगलं आहे, म्हणजे अशी भुसभुशीत माती आहे, बघू शकता, एकदम छान अशी मिक्स माती आहे यामध्ये. आणि हे आता मी वेल जे आहे ती यामध्ये लावून देते, बघूया कशी काय लागू होणार आहे काय हे काही माहीत नाही, कारण एवढा प्रचंड उकाडा आणि उन्हाळा प्रचंड आहे. अशा पद्धतीनं ही एकच वेल मी या कुंडीमध्ये लावलेली आहे, कारण बाकीच्या वेली काढायचं माझं धाडसच होत नव्हतं, कारण उन्हाळा भरपूर आहे आणि या वेली लागू होतीलच असं नाही. भरपूर म्हणजे ना सुकतात ह्या अशा वेली लगेचच, कारण थोडंसं पावसाळ्यामध्ये लावलं तर ते अजून छान चांगल्या लागू होतील. बघणार अगोदर मी ही एक वेल कशी लागणार आहे काय आहे, 5-6 दिवस अगोदर मी ट्राय करून बघते आणि मग नंतर त्या वेलीसुद्धा मी काढून दुसऱ्या कुंडीमध्ये लावेन. तर अशा पद्धतीनं हा होता व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन आणि अशा छानशा गार्डनिंगच्या व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओ व्लॉग, रेसिपी ह्या सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि छान छान तुम्हीसुद्धा व्हिडिओ शेअर करा, ऑल नोटिफिकेशनचं बेल बटनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी लवकरात लवकर पोहोचण्यासाठी मदत होईल. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.